मथुर बैल येतोय आड्यात लावा शर्यत बिंदास खोक्यात. मथुर येतोय आड्यात लावा शर्यत बिंदास खोक्यात.
मथुर बैल येतय अड्ड्यात लावा शर्यत बिंदास ठोक्यात. मथुर बैल येतय अड्ड्यात लावा शर्यत बिंदास ठोक्यात.
हे वाऱ्यावानी मथुर बैल पळतय एकच भाषा अड्ड्याचा. वाऱ्यावानी मथुर बैल पळतय एकच भाषा अड्ड्याचा. या डिवलीवाल्या राहुल भाईचा नाद नाही छकडेवाल्याचा. या डिवलीवाल्या भाईचा नाद नाही छकडेवाल्याचा.
या डिवलीवाल्या राहुल भाईचा नाद नाही छकडे.
हे वाऱ्यावानी मथुर बैल पळतय एकच भाषा अड्ड्याचा. वाऱ्यावानी मथुर बैल पळतय एकच भाषा अड्ड्याचा. या डिवलीवाल्या राहुल भाईचा नाद नाही छकडेवाल्याचा. या डिवलीवाल्या राहुल भाईचा नाद नाही छकडेवाल्याचा.
राहुल बाईचा नाद नाही छकडेवाल्याचा. या डिवलीवाल्या राहुल बाईचा नाद नाही छकडेवाल्याचा.
अरे कल्याण शहरात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोलबाला. हे आडिवली गावात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोलबाला. अरे राहुल भाई आला ना आमचा राहुल भाई आला. हे राहुल भाई आला ना आमचा राहुल भाई आला.
हे राहुल बाई आला रे आमचा राहुल बाई आला. हे राहुल बाई आला रे आमचा राहुल बाई आला.
अरे राहुल भाई मनाने लई दिलदार, हे दोस्ती यारीची आवड त्याला फार.
ये दोस्ते यारीची आवड त्याला फार. ये दोस्ते यारीची आवड त्याला फार.
अरे राहुल भाई मनाने लई दिलदार, हे दोस्ती यारीची आवड त्याला फार.
दोस्ते यारीची आवड त्याला फार. आवड त्याला फार.
हे आहे सऱ्यांच्या जीवा बाबाचा ओढ ज्याला त्याला. आहे सऱ्यांच्या जीवा बाबाचा ओढ ज्याला त्याला. अरे राहुल भाई आला ना आमचा राहुल भाई आला. राहुल भाई आला ना आमचा राहुल भाई आला.
हे राहुल बाई आला रे आमचा राहुल बाई आला. हे राहुल बाई आला रे आमचा राहुल बाई आला.
दादा स्थिती दादांची फरमाईश की हल्दीचा गाणं झाला पाहिजे. स्थिती
सन्माननीय बदलापूर गावचे बालारामजी कांबरी साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कासगाव गावचे सरपंच.
हे साक्षीताईचे हलदी लागो, साक्षीताईचे हलदी लागो, जमलाई यो गावुलक सारा, जमलाई यो गावुलक सारा.
हे साक्षीताईचे हलदी लागो, साक्षीताईचे हलदी लागो.
साक्षीताईचे हलदी लागो, साक्षीताईचे हलदी लागो.
हे जमलाई यो गाऊल सारा, जमलाई यो गाऊल सारा.
जमलाई यो गौलक सारा, जमलाई यो गौलक सारा.
हे बेडबा देवासान मांडवा दारी, बँडबा देवासान मांडवा दारी, नामचे साक्षी ताईचे हलदीला, नामचे साक्षी ताईचे हलदीला, नामचे साक्षी ताईचे हलदी
लागो, साक्षीताईचे हलदीला, साक्षीताईचे हलदी लागो, साक्षीताईचे हलदीला. गावच्या गावचे सन्माननीय बाळारामजी कांबरी यांचंही सदस्यांतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
हे मांडवन्ना पोरण पोरी मांडवन्ना,
मांडवान नाचतान पोरण पोरी मांडवान नाचता.
हे जेवण मटणाचा मंगले दाराचे, जेवण मटणाचा मंगले दाराचे, नामचे साक्षीताईचे हलदी
लागो, साक्षीताईचे हलदीला, साक्षीताईचे हलदी लागो, साक्षीताईचे हलदीला.
अरे जाईन तिथल्या देवा आमच्या मथुरची हाय हवा, अरे जाईन तिथल्या देवा आमच्या मथुरची हाय हवा. राहुल भाई करतय दावा नवीन लाखाचं बक्षीस लावा, राहुल भाई करतय दावा नवीन लाखाचं बक्षीस लावा.
राहुल भाई करतय दावा नवीन लाखाचं बक्षीस लावा, राहुल भाई करतय दावा नवीन लाखाचं बक्षीस लावा.
या मथुर करतय बाजी सर जाईल तिथल्या आट्यावर, अरे पावर फुल मालक डेंजर राहुल भाईची आई पावर,
राहुल भाईची हाय पावर, राहुल
हे गावागावात नावात त्याच्या होतो या गावगावात, हे गावागावात नावात त्याच्या होतो या गावगावात. राहुल भाई करतय दावा नवीन लाखात बक्षीस लावा, राहुल भाई करतय दावा नवीन लाखात बक्षीस लावा.
राहुल भाई करतोय दावा नवीन लाखाचं बक्षीस लावा. राहुल भाई करतोय दावा नवीन लाखाचं बक्षीस लावा. राहुल भाई करतोय दावा नवीन लाखाचं बक्षीस लावा. सर्वांचे लाडके सुप्रसिद्ध, ज्यांच्या मुलाच्या नावाने मथुर बैल वाऱ्याच्या वेगाने पळत असतो आणि अनेक सारे किताब ज्याने ठाणे डोंबिवली नव्हे तर पुन्हा सातारा या ठिकाणी जाऊन आपल्या जिल्ह्याचं नाव लौकिक केलं, तसे सन्माननीय मथुर बैलाचे लाडके मालक या ठिकाणी RAHUL BHAI PATIL यांचं आगमन झालं होतं. पुन्हा एकदा त्यांचं शतशः आभार आम्ही व्यक्त करतो. मनासारखा राजा आणि राजासारखा माणूस ज्यांच्याकडे नेहमी हा जनलोक बघत असतो, तर त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि प्रतीक म्हात्रे आमचे लाडके सेकर यायचं आहे. प्रतीक म्हात्रे, तेजस तरे कृपया करून स्टेजवरती या. हे प्रतीक, पुन्हा एकदा आम्ही आभार व्यक्त करतो. वेळात वेळ काढून खरं तर माणसासारखा मन आणि मनासारखा राजा ज्यांच्याकडे नेहमी आपण पाहत असतो, जसा समुद्र भरतीचा माज नाही आणि ओटीची लाज नाही, तशा प्रकारे अनेक साऱ्या प्रेक्षक रसिकांच्या मनावरती आपल्या लाडक्या मथुरच्या नावाने ज्यांना खऱ्या अर्थाने मोठी प्रसिद्धी मिळाली गेली, असे सन्माननीय 1001 नंबर ज्यांचा लकी आहे असे सन्माननीय रणवीर राहुल पाटील यांच्या नावाने मथुर पळत असतो, त्याचे लाडके मालक मथुर बैलाचे राहुल पाटील यांचं पुन्हा एकदा मडवी कुटुंबातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
देना देवा दिलन आम्हाला कौर पीक दर्या रेती मीठ आणि माऊर जगतई आम्ही त्याच्यावर कोल्यान पोचतोय समिंदर. हे जगतई आम्ही.